मी जिजाऊ, लखोजी जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शहाजी राजांची पत्नी अन स्वराज्याचा तेजसूर्य, बहुजनांचा वाली, जन्माने या शिवबाच्या ही धरती पावन झाली, अशा वीर शिवबाची मी माता. लखोजी जाधवांनी अर्थातच माझ्या बाबांनी नुसतीच मुलगी म्हणून वाढविली नाही, एक लढवई म्हणून शिक्षण दिले, घोडेस्वारी शिकवली, तलवार चालवायला शिकवली. ज्यावेळेस मी तलवार चालवीत असे तेव्हा माझे बाबा मला रणचंडिका असं म्हणत असत. लहानपणापासूनच आमच्या मनात एक प्रश्न भेडसावत होते, जिकडे तिकडे मुघलांचं साम्राज्य, मंदिर तोडले जाते, आपल्या लोकांच्या रक्ताच्या धारा उडत आहे, माया बहिणींची अबलू उठली जाते, हे कोण थांबविणार? तेव्हाच आमच्या मनात स्वराज्याची ठिणगी पेटली. आम्ही मुलींची एक फौज तयार केली. घोडेकाठी आम्ही घोडेस्वारीसाठी घोडेस्वारीसाठी जात असो. काही बायका आम्हाला बघून नाक उडायच्या, काही बायका म्हणायच्या कसं होणार पोरीचं. तेव्हाच आम्ही ठाम निश्चय केला होता स्वतःसोबत इतरांचं रक्षण करण्याचा. आमचं लग्न झालं, आम्ही पुण्यात आलो. त्या काळात पती युद्धावर गेले तर कधी परतील अन परतील की नाही याची शाश्वती देखील राहायची नाही. शिवबाच्या वेळेस घरबार असताना आम्हाला लक्ष्मीबाईंकडे सोडले होते. लक्ष्मीबाईंनी विचारलं, अगं जिजा, तुला काय खावंसं वाटतंय? अहो जिजाऊ दास स्वराज्याचा संस्थापक असताना आम्हाला खायचे डोळे लागूच शकत नाही. आम्ही म्हणालो आम्हाला हत्तीवर बसायचं वाटते, घोड्यावर बसून उंच उंच किल्ले पाहायचे वाटते, नरशिवान भाला घेऊन लढायचं वाटते. ती सोनेरी पहाट उगवली. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी आम्हाला शिवनेरी गडावर पुत्र झाला. कुठं सह्याद्रीला झाला, कुठं महाराष्ट्राला झाला, कुठं भारतवर्षाला झाला. आम्ही शिवबाला लहानपणापासून चांगले संस्कार केले. आम्ही शिवबाला राम, लक्ष्मण, अर्जुन यांच्या गोष्टी सांगत असो. आम्ही शिवबाला लहानपणापासूनच युद्धात पारंगत केले होते. सर्वांना समान न्याय देण्याचे शिकले होते. माता बहिणींचा आदर करण्याचे शिकविले होते. कल्याणच्या सुभेदाराची सून खूप सुंदर होती. आबासाहेब म्हणाले, आपण हिला नाटकशाळेत ठेवू शकतो. तेव्हा शिवबा खूप संतापले आणि म्हणाले, पुढच्या वेळेस बोलले तर खबरदार, आणि तिला आदर करून परत पाठविले. पण आज आमचा रक्ताचा थेंब आणि थेंब पेटून उठलाय. शिवबा, शिवबा कुठे आहात तुम्ही? लेकींची अबली उठली जाते ते पाहून आम्ही उभ्या जळतो आहोत. तुम्हाला जाग येते ना शिवबा? शिवबा, आज तुम्हाला उठावेच लागेल. आज तुम्हाला युद्धावर नाही जायचंय, आज तुम्हाला न्याय द्यायचंय. ही घ्या तलवार आणि त्या खोल असं त्यांना कळू द्या, माय बहिणींच्या वाटेला गेले तर काय होते.
दर पिढीला महाजन महाराज शुभाचा आदर्श राबवा. जिकडे तिकडे आमचे पुतळे लावता. जयंती पुण्यतिथी साजरा करण्यासाठी गोळा होता, आरडा ओरडा करून भाषण येता, घोषणा येतात आणि सर्व काही तिथंच संपून टाकता. आम्हाला आमचं कष्ट वाया गेल्यासारखं वाटतं. चरित्र आणि चारित्र्य याचा भान सुद्धा झाला. आमच्या आयुष्यात अनेक दुःख आली. संभाजी अवघड बारा वर्षाचा असताना आम्ही त्याला शेवटचं पाहिलं. आम्ही राजांना भेटायला गेलो होतो. आम्ही राजांना म्हणालो, आम्ही आमच्यासोबत संभाजीला पण घेऊन जातो. राजे म्हणाले, नाही, तुम्ही शुभाला वाढवा, आम्ही संभाजीला वाढवतो. तुम्ही शुभाला वाढवा, आम्ही संभाजीला वाढवतो. तर बघू कोण पुढे जातं. आता ही राजांचं वाक्य आमच्या कानावर पडत आहे. आमच्या आमच्या अंगाला शहारे येत आहे. आणि थोड्या दिवसांनीच आम्हाला कळलं संभाजी वीरगतीला गेले. आम्ही खूप दुःख झालं, आम्ही खूप खचलो, पण आम्हाला उभं राहावं लागलं आमच्या सुभाषासाठी. दरवेळेस आम्हाला दर दुःखातून आम्हाला आई भवानीने तारलं. ती सोनेरी पाट उगवली. राज्याभिषेकाचा दिवस. आज माझा सुभा छत्रपती शिवाजी महाराज बनणार होते. सगळीकडे फुलाची सजावट केली होती. शिंक फुलली जात होती, शिंक फुलली जात होती. काशीहून आलेल्या गागा भट्टांनी घोषणा दिली, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, नायालंकार मंडित, सिंहासनाधीश्वर श्रीमंतशी छत्रपती शिवाजी महाराज की जय. आम्ही ते पाहून धन्य झालो होतो. आम्ही केलेल्या संसाराचं शुभानं सोनं केलं होतं. आम्ही शुभाला एकच वचन दिलं, ह्या जगात उदात्त सुंदर असं काही कडगड, ह्या जगात उदात्त सुंदर असं काही कडगड, तुझ्या नंतर स्मरण तुला, तुझ्या नंतरच्या सात पिढ्या, तुझ्या नंतरच्या सात पिढ्या. जय जय भवानी, हर हर महादेव. तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवाजी.